त्यांनी त्यांच्यासाठी जो सोयीस्कर स्टँड आहे तो घेतलेला आहे. तिला प्लांट वगैरे काही केली गेलेली नव्हती. उलट आमचं असं म्हणणं आहे की डे फर्स्टपासनं आम्ही हेच म्हणतोय की ही जी काही कारवाई झालेली आहे ही पूर्ण कारवाई ही ही प्लांट केली गेलेली आहे. ही शंभर टक्के खोटी कारवाई आहे. हे काही कुठं क्लिअर नाही आहे आणि ही पर्स आमची नाहीच आहे आणि ती पोलिसांनीच तिथं प्लांट केली किंवा इतर कोणी प्लांट केली हे आमचं त्याच्यामध्ये ठाम मत आहे. कारण ती पर्स आमची आहे हे दाखवायला पोलिसांकडे काय आहे? शंभर टक्के ते तिथं नशा करताना सापडले असते. आणि आपण जर ब्लड रिपोर्ट पण त्यांचे पाहिले, जे प्रायमा फेसी यांनी चाचणी केली गेली त्याच्यामध्ये कुणाच्या ब्लडमध्ये अंमली पदार्थाचं सेवन केलं असं आले.
तर सुरुवातीला तुमचं नाव सांगा आणि कोणाच्या बाजूने तुम्ही लढतायत आणि आता केसचा स्टेटस काय आहे?
मी ॲडव्होकेट मनोज माने आणि ॲडव्होकेट जोगळेकर हे आम्ही ईशा सिंग याच्याकडनं आम्ही कोर्टामध्ये वकीलपत्र आहे आणि आम्ही रिप्रेझेंट केलेलं आहे तिला. केसचं स्टेटस आत्ता असं आहे की तिचा एम सी आर झालेला आहे आणि बाकी इतर आरोपींचा आज पी सी आर आजपर्यंत दिलेला होता.
ओके. आणि ईशा सिंग ही प्लॅन केली होती असा दावा जो आहे तो अ, खेवलकरांच्या वकिलांनी केलेला आहे.
नाही सर, हे एकदम साफ खोटा दावा आहे हा त्यांचा. तिला प्लांट वगैरे काही केली नव्हती. तुम्ही जर स्वतः पाहिलं तर त्यांचे जे पहिल्या दिवशीचं जे स्टेटमेंट आहे आणि नंतर जी स्टेटमेंट आहे ते स्वतः पाहावेत आपण. त्यांनी त्यांच्यासाठी जो सोयीस्कर स्टँड आहे तो घेतलेला आहे. तिला प्लांट वगैरे काही केली गेलेली नव्हती. उलट आमचं असं म्हणणं आहे की डे फर्स्टपासनं आम्ही हेच म्हणतोय की ही जी काही कारवाई झालेली आहे ही पूर्ण कारवाई ही ही प्लांट केली गेलेली आहे. ही शंभर टक्के खोटी कारवाई आहे. आणि उलट आमचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांच्यामुळं आम्ही अडकलोय विनाकारण सगळे.
ती जी पर्स आहे, म्हणजे सगळ्या व्हिडिओमध्ये दिसते की त्या पर्समधनं अ, अंमली पदार्थ जप्त केले पोलिसांनी आणि ती पर्स अ, ईशा सिंग यांची होती असं नाव आहे.
सर, ती पर्स आमची नाही, तिथं दोन महिला होत्या. आता महिलांना सगळ्यात जवळची गोष्ट त्यांची पर्स असते, तर ती पर्स दोघींपैकी कोणाची हे काही कुठं क्लिअर नाही आहे आणि ही पर्स आमची नाहीच आहे आणि ती पोलिसांनीच तिथं प्लांट केली किंवा इतर कोणी प्लांट केली हे आमचं त्याच्यामध्ये ठाम मत आहे. कारण ती पर्स आमची आहे हे दाखवायला पोलिसांकडे काय आहे तपासामध्ये. आणि आपण जो तो व्हिडिओ पण पाहिला किंवा जे ज्या पद्धतीने पंचनामा चाललेला तिथं कोणीही येत जात होतं. आता अशा पंचनाम्याचा किंवा अशा घटनास्थळाला संरक्षित केलं गेलं पाहिजे होतं, जे केलं गेलेलं नाही. तिथं ॲक्सेसेबल ॲक्सेस असा होता की तिथे सगळे ये जा करत होते. तिथले व्हिडिओ शूट झाले, ते व्हिडिओ कोणी काढले, काय काढले, ते लगेच बाहेर प्रसारमाध्यमांपर्यंत गेले, ते लोकांपर्यंत गेले. म्हणजे हे काय करायचं होतं नक्की हे आज संबंध महाराष्ट्रासमोर आलेले आहे की एखाद्याची बदनामी करायची आहे किंवा प-, ही सगळी जी काही घटना आहे ही पॉलिटिकल मोटिवेटेड ही रेड केलेली होती. याच्यामध्ये हे आमच्याकडनं सापडलेलं नाही आणि हे प्लांटच केली गेलेली होती. ती तिचीच पर्स हे दाखवण्यासाठी काय?
आणि नक्की घटनाक्रमात जसं तुम्ही दावा करतात की पर्स तुमची नव्हती किंवा अ, त्या पार्टीमध्ये त्या आल्या आणि लगेच पोलीस आले, नक्की घटनाक्रम काय होता?
हे बघा, आता घटनाक्रम असा आहे, आता जे काही दिसते किंवा जे काय आहे समोर त्याच्यावरनं की त्यांची तिथं ती इन हाऊस पार्टी चालू होती, त्याला रेव पार्टीचं स्वरूप देण्यात आलं, ती लगेच ती ड्रग पार्टी करण्यात आली. आता रेव पार्टी ही अशा स्वरूपाची नसते. आता हे लोक मित्रमैत्रिणी सगळे तिथं गप्पा मारायला भेटले होते, हे पहिल्यापासून सगळे मित्र आहेत आणि तिथं ते भेटले. भेटल्यानंतर लगेच तिथे या गोष्टी आल्या. जर अशीच जर काही घटना असते की तिथं ते अंमली पदार्थाचं सेवन करण्याकरता भेटले होते असते तर यांनी पोलिसांनी रेड केल्यानंतर त्यांना तिथं ते सापडलं असतं ना, शंभर टक्के ते तिथं नशा करताना सापडले असते. आणि आपण जर ब्लड रिपोर्ट पण त्यांचे पाहिले, जे प्रायमा फेसी यांनी चाचणी केली गेली त्याच्यामध्ये कुणाच्या ब्लडमध्ये अंमली पदार्थाचं सेवन केलं असं आले किंवा ते येणार नाहीये, आलं तरी त्याच्यामध्ये दोघांच्या याच्यातच फक्त अल्कोहोल कंझ्युम केलं म्हणून आलं होतं. म्हणजे याच्यावरनं सगळं दिसून येते की हे कशा पद्धतीने हा खोटा बनाव केलेला आहे.
नक्की. आणि अ, आता एम सी आर मिळालेला आहे, परंतु जामिनासाठी अर्ज कधी दाखल?
जामिनासाठी अर्ज हा आम्ही कालांतराने करणार आहोत काही दिवसांनी, त्याच्यासाठी ती आम्ही स्ट्रॅटर्जी ठरवू कधी काय करायचं ते, तो प्रश्न आमचा राहील, त्यावेळेस आम्ही विचार करू परिस्थिती पाहून.
म्हणजे, अ, या मुली अ, ज्या दोन आहेत त्यांचा आणि खेवलकरांचा काही संबंध नव्हता, त्यांच्यात मैत्री नव्हती, असा सुद्धा दावा केला.
आता हा त्यांचा दावा आहे, पण हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत म्हणूनच खेवलकरांनी बुक केलेल्या जे दोन रूम्स होत्या, जे हॉटेल होते, त्या रूम्समध्ये हे आलेले होते. असं सडनली कोणी येऊ शकत नाही.
नक्की. आणि अ, खेवलकर जे आहेत अ, त्यांच्यासोबत यां- या यांची मैत्री होती की खेवलकरांचे जे कॉमन फ्रेंड होते त्यांच्यासोबत या दोघींची मैत्री होती?
आता हे सगळे एकमेकांचे कॉमन फ्रेंड आहेत, हे एकमेकाला सगळे ओळखणारे लोक आहेत.
या ईशा सिंग या खेवलकरांना कधीपासून ओळखत होत्या?
त्याबद्दल मला वैयक्तिकरित्या काही सांगता येणार नाही, कारण ते कम्युनिकेशन आम्ही आमच्या क्लायंटशी केलेले नाहीये.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.